Preview, preview, preview.
उल्हास केंद्र पुरस्कृत नवभारत साक्षरता कार्यक्रम दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीस बीट स्तर मेळावा संपन्न. नवापूर तालुक्यातील खांडबारा बीटस्तरीय नवभारत साक्षरता उल्हास मेळावा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खैरवे येथे घेण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती नवापूर आर बी चौरे, केंद्रप्रमुख आभार प्रदर्शन पंडित येडाईत, प्रमुख अतिथी जिल्हा परिषद सदस्य धर्मसिंग वसावे, पंचायत समिती सदस्य चांदुलाबाई वसावे, पंचायत समिती सदस्य लैलाबाई कोकडी, सरपंच इंद्रसिंग गावित, उपसरपंच रामीलाबाई गावित, ग्रामसेविका लीलाबाई पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी पंचायत समिती शिलवंत वाकोडे, पत्रकार सकाळचे प्रतिनिधी आर बी वाघ, कार्यक्रमाचे निरीक्षक महेंद्र नाईक, वसंत सूर्यवंशी, जीवन वळवी, परमेश्वर मोठे, राजूसिंग पवार, संजय वळवी, मीना वळवी, सावित्री वळवी, छाया पाडवी, प्रभू वळवी, सुनील सोनवणे, शिंदे सर, काकुस्ते सर उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी माहिती व तंत्रज्ञान, वाहतूक नियम, मूलभूत साक्षरता व संख्याज्ञान, आर्थिक साक्षरता, पथनाट्य विषयावर स्टॉल उभारण्यात आले होते. पारंपरिक खेळ, गाणी, सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. लावणी, नृत्य, स्वागतगीत गायन करण्यात आले. सर्व मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, खांडबारा बीट, खांडबारा व शेही केंद्र, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खैरवे यांनी परिश्रम घेतले. जीवन विकास माध्यमिक शाळेतील किरण दाभाडे यांनी सूत्रसंचालन केले.
कार्यक्रमाचं हृदय आहे अशा असाक्षर नवसाक्षर सर्व बंधू आणि भगिनींनो, अतिशय उत्साही, प्रभावी आणि नियंत्रित नियोजित अशा वातावरणामध्ये या कार्यक्रम खांडबारा बीटातील सर्व शिक्षक बंधू भगिनी.
पुरुषोत्तम अहिरराव, नजरबाज न्यूज, खांडबारा.